नमस्कार मंडळी, motive gyani या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुलांची नावे न ऐकलेली पन्नास प्लस नावे एकदम नवीन. तर मंडळी, चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले नाव आहे आरव. आरव या नावाचा अर्थ आहे शांत. विवान या नावाचा अर्थ आहे ऊर्जावान. आयान. आयान या नावाचा अर्थ आहे आशीर्वाद. युवान या नावाचा अर्थ आहे तरुण. आदित्य. आदित्य या नावाचा अर्थ आहे सूर्य. नील या नावाचा अर्थ आहे निळा गगन. रुद्र या नावाचा अर्थ आहे भगवान शिव. अथर्व. अथर्व या नावाचा अर्थ आहे ऋग्वेद. शौर्य. शौर्य या नावाचा अर्थ आहे पराक्रम. रिहान या नावाचा अर्थ आहे स्वर्गाचा राजा. ध्रुव या नावाचा अर्थ आहे स्थिर तारा. कार्तिक या नावाचा अर्थ आहे एक देवतेचे नाव. शिवाय या नावाचा अर्थ आहे शिवसारखा. ऋत्विक या नावाचा अर्थ आहे वेदपाठी. देवांश या नावाचा अर्थ आहे देवाचा अंश. ईशान या नावाचा अर्थ आहे भगवान शिव. समर्थ या नावाचा अर्थ आहे सामर्थ्यवान. अर्णव या नावाचा अर्थ आहे महासागर. तन्मय या नावाचा अर्थ आहे मन लावलेला. तेजस या नावाचा अर्थ आहे तेज. अक्षित या नावाचा अर्थ आहे अविनाशी. अन्वय या नावाचा अर्थ आहे संबंध. विहान या नावाचा अर्थ आहे नवा दिवस. सौरव या नावाचा अर्थ आहे सुगंध. विनीत या नावाचा अर्थ आहे नम्र. भावेश या नावाचा अर्थ आहे भावना असलेला. हर्षित या नावाचा अर्थ आहे आनंदी.
उदय या नावाचा अर्थ आहे उदय होणारा. अमन या नावाचा अर्थ आहे शांती. गौरव या नावाचा अर्थ आहे अभिमान. विवेक या नावाचा अर्थ आहे बुद्धी. पुष्कर या नावाचा अर्थ आहे पवित्र. ईशांत या नावाचा अर्थ आहे प्रभूशी संबंधित. राहुल या नावाचा अर्थ आहे विजेता. विवान या नावाचा अर्थ आहे जीवनदायी. निर्भय या नावाचा अर्थ आहे निर्भीत. अंशुल या नावाचा अर्थ आहे तेजाचा किरण. आदर्श या नावाचा अर्थ आहे नमुना. ओजस. वेदांत या नावाचा अर्थ आहे वेदाचा शेवट. यश या नावाचा अर्थ आहे यशस्वी. निखिल या नावाचा अर्थ आहे परिपूर्ण. अजित या नावाचा अर्थ आहे जो हरत नाही. अंशित या नावाचा अर्थ आहे देवाचा अंश. मोहित या नावाचा अर्थ आहे मोहात पडलेला. दिव्यांश या नावाचा अर्थ आहे दिव्य अंश. वर्धन या नावाचा अर्थ आहे वृद्धिंगत करणारा. नंदन या नावाचा अर्थ आहे पुत्र. रक्षित या नावाचा अर्थ आहे सुरक्षित. यथार्थ या नावाचा अर्थ आहे सत्य. चिन्मय या नावाचा अर्थ आहे ज्ञानस्वरूप. तर मंडळी, या व्हिडिओमधील कोणते नाव तुम्हाला आवडले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching. धन्यवाद.